जागरण करता.
पण हा जगरी लग्नाचा असतो.
हा, म्हणजे हा लग्नाचा जागरण आहे.
आणि जर कोणी जेजुरीला गेली त्याचा सुद्धा गोंधळ कर.
हा, त्याचा सुद्धा असा गोंधळ करावा लागतो.
जर कोणी नवीन घर बांधलं त्याचा सुद्धा गोंधळ करावा.
असं नवीन घर बांधल्यानंतर त्याचा सुद्धा असा गोंधळ करावा लागतो.
ज्या दिवशी सत्यनारायणची पूजा असली
सत्यनारायणची पूजा असली, हो हो,
म्हणजे घरवणीचा कार्यक्रम, त्या दिवशी सुद्धा असा गोंधळ करावा लागतो.
असा गोंधळ करावा लागतो.
आपण चारी कोपरे काही शोधून पाहत, म्हणून हा गोंधळ त्या दिवशी सुद्धा करावा लागतो.
शोधून पाहत नाही, करावा लागतो, करावा लागतो.
म्हणून म्हणलं बाई परकारी परकारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो ना
ना
बाई.
म्हणजे असे खूप अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये, खूप प्रकार आहेत, सांगायला पाहिजे.
हा परकारी परकारी कसं सांगायला पाहिजे.
हा, हा ते नको सांगू, सर्व लोक झोपी जायला सांग.
आता सांगू का?
हा ते सांगायला पाहिजे,
अख्खा जुना दिवस सांग, अख्खा जुना दिवस,
सर्व लोक झोपी घ्यात ना.
म्हणजे आता सांगायला पाहिजे मग
हा
अख्खा जुना दिवस सांग, नाही तर सांग एकतीस डिसेंबर.
ए
होय, हा आता सांगितलं पाहिजे.
म्हणून आपण सांगायला पाहिजे परकारी परकारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
हा, अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हा जर आजचा कार्यक्रम आहे लग्नाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
आता कार्यक्रम म्हणजे हा म्हणजे दिवट्या बुदल्या आहेत.
ड्युट्या बुदल्या म्हणजे कसं सांगा ना, कशी काय
तुला माहिती का दिवट्या बुदल्या म्हणजे सोपी गोष्ट असते. तुला माहिती का दिवट्या बुदल्या म्हणजे कशाला म्हणतात?
ड्युट्या बुदल्या म्हणजे मला ते कळत नाही ना, सांगा बरं.
हा सांगू तुला, सांगतो. तुला माहिती का पाच सात बकर मारायचे, पाच सात बकर, हा पाच सात बकर मारायचे आणि सर्व गावाला आमंत्रण दिलं जातं.
हा किती? हा बरोबर. हा आज बरं मारायचे. काही पाहुणी मंडळी, काही भाऊबंद आणि आपल्या गावाची म्हणजे आपल्या गावाची मंडळी असं त्याला म्हटलं जातं ड्युटी बुदलींचा कार्यक्रम म्हणजे लग्नाचा गोंधळ एकदम बरोबर.
काही पाहुणे मंडळी, अनेक प्रकारचे लोक, हा गावाची मंडळी, हा म्हणजे त्याला दिवट्या बुदल्या म्हणतात. त्याला लग्नाचं जागरण आहे का नाही?
म्हणून आज चोखा गोंधळ आहे आणि उद्या तिखट आहे.
हा बकर, हा बकर,
बारा वाजता
उद्या कापा कापी
ए
काय हा म्हणजे उद्या
बोबडे
हा चोखय
तिखट आणि आज चोख, त्याला म्हटलं जातं जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे लग्नाचा गोंधळ.
कार्यक्रम, लग्नाचा गोंधळ कसा?
तो कसा? आपण ही पार्टी चार वाजेपर्यंत,
पहाटे चार वाजेपर्यंत ड्युटीला तेल का जाळतो?
कोणी पार्टी चार वाजेपर्यंत जात,
हा कोणी बारा वाजायला,
कोणी सव्वा पावशेर बी जात, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे. हा
आपण ही पार्टी चार वाजेपर्यंत ड्युटीला तेल का जात?
हा का जाळतो?
लग्नामध्ये अनेक खर्च करतो आपण, कोणी दोन लाख, कोणी चार लाख, कोणी पाच लाख अनेक खर्च करतो.
अनेक पैसे मोडून टाकतो. हा
पण हा देवाचा गोंधळ कोणी करत, ज्याच्या घरी दैवत असलं तो नक्कीच करतो हा देवाचा गोंधळ.
करत नाही, त्याच्या मनानं समाधान कर, हा जागरण करतो.
ज्याच्या घरामध्ये दैवत असलं, खंडीराय असलं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
मग काय होत?
हा काय होतं?
हा लग्नाचा गोंधळ, याला लग्नाचा गोंधळ आणि घरचा गोंधळ बाजूला.
याला लग्नाचं जागरण म्हणतात. हा अगं तुला माहिती का?
आज काही पाहुणे आले नाही, घरामध्ये मीठ नाही, तेल नाही, पीठ नाही,
हा घरचा गोंधळ
मग नाही
तो घरचा गोंधळ एका बाजूला आणि हा देवाचा गोंधळ एका बाजूला.
बरोबर आहे.
हा देवाचा गोंधळामध्ये जर गोंधळ झाला तर वर्षभर गोंधळच होतो.
मग मग
म्हणून हा देवाचा गोंधळ कसा असतो?
कसा
चार वाजेपर्यंत आपण लग्नाचा लग्नाचा ड्युटी बदलीचा गोंधळ, हा ड्युटीला तेल का जातो?
हा दिवट्या बुदल्यामध्ये का जाळत
बाय ए
ऐकून घ्या, तेल जो पुढची विघ्न टो येणारी विघ्न आपल्यावरून.
बाई, कालची शुक्रवारची गोष्ट.
हा चालू शुक्रवारच्या दिवशी
हा
शुक्रवारी हो
हा
काय झालं?
माझ्या घरी बसेल होतो.
तुझ्या घरी बसला होता, मग काय झालं रे?
रस्त्याने एक म्हातारा चाललं होतं.
हा
रस्त्याने एक म्हातारा चाललं होतं
रस्त्याने, हा रस्त्याने चालला होता, मग काय केलं?
चालला होता. गळ्यात भला मोठा फोटो, देवीचा फोटो,
हा गळ्यामध्ये देवीचा फोटो असेल. हा हा मग
हातात असं टेमकं होत, टेमकं होत, एक डबडं होत, डबडं होत.
हा ड्युटी असेल, बर हातामध्ये तेलाचा असेल.
हा चालला होता रस्त्याने बोंब मारीत बोंब मारीत चालला.
मग रस्त्याने चालला होता. हा हा
म्हणायचा कसा म्हणत होता बिचारा, तेल जळत तूप जळ, तेल जळत तूप जळ, तेला तुपाच्या तुमच्या आईच्या पोटावर जाते.
काय म्हणायचा? तेल जळो तूप जळो. हा तेला तुपाच्या वाती आईच्या पोटावरती नालायक, तुला काही अक्कल आहे
ऐकलं हो?
का रे?
आईच्या पोटावर म्हणजे यांच्या आईच्या पोटावर.
आईच्या पोटावरती, माझ्या आईच्या,
नाही दोघ दोघ आईच्या
ए
आमच्या दोघांच्या,
तो पोटावर म्हणत होता, काय म्हणत
हा
अरे पोटावरती नाही
होता
पोटावरती पोटावर.
बाबा, अरे पोतावर,
मग
हा
बोतावरती.
आईच्या पोतावर, पोटावरती नाही.
हा हा
आता तो ह्या बाजूने गेला ना, हा सर रस्त्याने.
हा सरळ रस्त्याने गेला.
का बरं काय झालं मग तिकडच्या कानाला?
हा जो कान आहे ना,
हा
हा
सहा महिन्यापासून ऑपरेशनावर येईल.
ऑपरेशन झालं ते करे नालायक.
मागे वय जरा तुम्ही
का रे? म्हणजे त्या काना त्या कानाबरोबर तुमचं तुम्हाला ऐकायला आलं नाही, बरोबर आहे.
ऐकायला येत नाही ना, ऐकायला येत,
म्हणून हा
हा येत
ऐकायला येत, पण ते मतलबाचं ऐकायला
ए
मुद्दा ऐकायला
मतलब बाहेर आहे, मतलब बाहेर.
हा का रे मधी मधी कशाला येतो बरं तू?
नालायक नाही तर
बाई तुम्ही जर बॉम्बा मारल्या नसते, मी ड्युटी ड्युटी म्हणायला म्हणलं म्हणलं काय जवानीत असेल का काय?
हा अहो नाही नाही ते नाही, तेल जो पुढची विघ्न टो येणारी विघ्न आपल्यावरून संपून जात्यात.
संपून जातात.
म्हणून आपल्याला हा लग्नाचा गोंधळ ड्युटीला तेल जावं लागतं चार वाजेपर्यंत.
अशी बात आहे का?
हा
तेल जा बाई पुढचे विघ्न टो बाई.
हा
म्हणून हा झाला देवाचा गोंधळ, लग्नाचा गोंधळ.
हा
आणि कोणी लग्न लग्न होऊन बी जेजुरीला जातात, असे बरेचसेच लोक आहेत.
लग्न झाल्यानंतर सुद्धा गोंधळ करता येतो. बरोबर बरोबर आहे.
आधी लग्न करून घेतल्यात आणि मग जोडीनं आपण जेजुरीला जायचं, बरोबर आहे का नाही?
आधी लग्न करून घेतात, नंतर हा जेजुरीला जातात, तिकडून परत आल्यानंतर जागरण गोंधळ ठेवतात.
तरी बी राहतो, पण ते कसं असं नाही की ज्याच्या घरी दैवत असलं तोच जातो असं नाही.
बरोबर आहे. कसं तसं नाही, प्रत्येकाला जाता येत,
अहो ज्याच्या घरी दैवत असलं तो सुद्धा देवाला जातो असं नाही.
जाता येतं, असं नाही.
म्हणून प्रत्येक मनुष्य देवाला जातो, पण देवापासनं काहीतरी वस्तू आणतोच.
हा देवाला जाणार, काहीतरी वस्तू आणणार म्हणजे आणणार.
असं कोणतंही मनुष्य नाही की देवापासनं खाली येतो असं.
हा काहीतरी काहीतरी आणणार.
कोणी भंडारा आणतं बाई, कोणी बुदली आणतं, कोणी ड्युटी आणतं, कोणी आणि कोणी कुटुंब आणतं, कोणी देव आणतं, कोणी भंडार, अनेक प्रकार.
काहीतरी आणणार. हा, अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
पण आपण देवाला जाताना सुखानं जातो, पण देवापासून येताना आपण एक दुःख घेऊन येतो.
सुखाने जात असतो. कस काय ते सांगायला पाहिजे.
ते कसं सांगायला पाहिजे.
मग हा, देव आणला, भंडार आणला, विचार नसतो.
दुःख म्हणजे छोटस दुःख. आपण जर देव आणले, कोणी भंडार आणतो, पण आपल्या मनामध्ये विचार नाही. पण देवाला जाताना प्रत्येक मनुष्य जवळ विचार पाहिजे.
विचार केला पाहिजे.
आपण देवाला जायचो, पण मनुष्य जवळ विचार तो कसा?
हा, विचार पाहिजे. कसा
जर आपण जेजुरीला गेलो, जर आपण भंडारा किंवा देव आणले, भंडारा आणला तर आपण घरामध्ये येतो, देवाऱ्याच्या वरती टांगून देतो, कोणी कोणी देवाऱ्यामध्ये ठेवून देतो.
गेल्यानंतर देव आणला, हा हा, बरोबर, असं वरती टांग ठेवून देतो.
आणि जर देव आणले तर कोणी कोणी देव सव्वा महिन्यापर्यंत किंवा सव्वा वर्षापर्यंत ते बांधून ठेवतात, नाहीतर मग देवाऱ्यामध्ये पुंजायला
हा, काही वर्षे पाच वर्षे होऊन जातात,
आणि नाहीतर मग देवाऱ्यामध्ये पुंजायला सुरुवात नवीन देव.
सुरुवात होती. हा, बर,
मग ते देव असं सव्वा वर्ष होतं, दोन वर्ष होतं, पाच वर्ष होतं, परपंचमध्ये आपल्याला आठवण पडते.
पाच वर्षेपर्यंत आठवण पडून जाते.
जेवढं काही लग्न होतं काढलेलं ते पण पैसे संपून जातात, घरात असतं ते पण संपून जात.
हा, बरोबर आहे, संपून जातात. हो,
घरामध्ये बाई पोरं आजारी सारखी दोन तीन वर्ष झाली, तो मनुष्य म्हणतो की माझ्या घरात भरपूर होत, मग गेलं कुठं?
हा, मग अनेक पैसे होते, तपास लागला नाही.
अहो गेलं नाही, आपणच चूक करून ठेवली.
हा, बरोबर आहे.
का?
हा,
लग्न झाल्यावरती आपण जेजुरीला गेले तर गोंधळ बाकी राहिला, बरोबर आहे.
गेल्यानंतर राहिला. हा, ठेवला, टांगून दिला.
देव आणले घरामध्ये ठेवले, भंडारा आणला देवाऱ्याच्या वरती टांगला. जर आपण घरामध्ये जर भंडार किंवा देव आणले कोणी तर सव्वा महिन्यामध्ये या सव्वा वर्षामध्ये असं भगवंत म्हणत नाही की तुम्ही तिखच करा.
हा, देव आणला, बरोबर आहे. हा, तसं काय चालत,
भगवंताला चोख पण चालतं आणि चोखच चालतं, बरोबर आहे का नाही?
सर्व काही चालतं. बरोबर आहे.
असा धाम मांडू जर आपण देव आणले पहाटे चार वाजता ते देव आपण उलटून घ्यायला पाहिजे.
हा, बरोबर. हा, उलटून घेतलं पाहिजे.
आणि जर भंडारा आणला असा धाम मांडू, कोणी चोख करतात कोणी तिखट करतात, असा धाम मांडू पहाटे चार वाजता तो भंडारा आपण उधळून घ्यायला पाहिजे.
भंडारा आणला, हा, तिखट करत. हा, बरोबर, घेतलं पाहिजे.
म्हणून म्हणले बाई परकारी परकारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो ना.
बाई
बाई म्हणून बाई परकारी परकारी जागरण
का हा, पूजा असे अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तुला एक विचारू का?
काय म्हणत्या?
इकडे आली का?
हा आली ना.
का ग, तुला असं विचारतो मी की हा, मग
हा अहो एवढंच काय बाई, माझ्यासारखी बाईनं सुद्धा नवस केलं.
ए तुझ्यासारख्या बाईने काय नवस केला, मग एवढा असा
मी बाई दिसत नाही.
बाईच्या
शृंगार केला म्हणून तू बाईच आहे ना? का ग?
बाईच्या दोन रात्र मुक्कामी होत
हा
कॉमेडी होणे का
होतो
अरे
गाणं लागलं का नवीन, म्हणजे सेव्ह करी घे, नंतर परत
हा,
म्हणून
नवीन गाणं लागल्यावर म्हणजे नवीन चालू कर.
मग
माझ्यासारखी बाईनं सुद्धा नवस केला.
तुझ्यासारख्या बाईने काय केलं?
नवस प्रत्येक भगवंताला नवस केला.
नवस केला असेल. हनुमंताची पूजा केली होती, रामाच्या मंदिरात गेली होती का?
अहो दररोज दिवशी करते, दर दिवशी जाते, दर दिवशी जाते, अहो दर दिवशी पूजा करते, पण एकाही देव माझ्या भगवंता पावला नाही माझ्या नवसाला.
हा, देवीच्या मंदिरामध्ये पूजा करते. मग म्हणजे कुठलाही देव
या बाईने असे नवस केले, असे नवस केले, इतके नवस केले, इतके नवस केले, अहो हिने लवणातला सुद्धा देव सोडेल नाही.
खूप नवस केले, अनेक नवस केले. हा, लवणातला देव, लवणातला देव का सोडला नाही याचा अर्थ काय सांगायला पाहिजे.
ऐकून घ्या, लवणातला देव.
हा हा,
मंडळी, मराठी भाषा जशी वळवावी तशी वळते, वळवावी तशी.
बरोबर आहे. तसे पण कोणता?
लवणातला देव कोणता माहिती? सात यात्रा कुठे राहतात?
हा, लवणामध्ये नदीच्या काठावरती.
लवणात राहतात, बरोबर.
हा, मस हा, त्याच्या बाजूला, त्यांच्या बाजूला
आणि त्याच्या मागे म्हसोबा कुठे राहतो? अहो तो सुद्धा इथं सोडेल नाही पूजा करायला.
पूजा करायला म्हणायचं म्हणजे पूजा करायला विसरून गेली होती, पूजा केली नाही म्हणून काय प्रकार झाला?
हा हा, त्याच्यामुळे तिला काय झालं आता विचारा ना.
काय काय इकडे.
म्हणून
हा हा, ऐकून घे.
चाटा नको मार बरं, कसर गाडी घेसू.
हा,
म्हणून मग माझ्या नवसाला एकाही भगवंत पावला नाही.
म्हणजे कुठलाही देव तुझ्या नवसाला पावला नाही.
मी विचार केला, खंडेरायाची भक्ती करते, सप्तशृंगी मातेची भक्ती करते, दावल मलिक बाबाची भक्ती करते, अनेक देव भगवंताची मी पूजा केली,
विचार केला, वारे देवीची भक्ती करते. हा, सर्व देवाची पूजा करतो,
तरी माझ्या नवसाला भगवंत का पावत नाही?
का पावत नाही?
का हो मी नवस का करत होती?
नवस का करत होती?
मला लग्न होऊन बारा तेरा वर्षे झाली आणि मला बारा तेरा वर्षे झाली नवस मी का करत होती?
बारा वर्ष वाया गेले. हा,
मला मूळ बाळ, हा मूळ बाळ होत नव्हतं, म्हणून मी देवांना नवस
पोरं सोरे पोरं सोरे झाले नाही म्हणून नवस केला होता.
म्हणजे बारा वर्ष या बाईच्या लग्नाला झाले,
करत,
झाले, पोरं सोरे झाले नाही.
मूलबाळ होत त्याला त्याला कारण आहे बाई.
म्हणून मी देवाला नवस करत होती.
काय कारण आहे?
हे भाऊ बसेल ना, आपण रात्री मुक्कामी होतो त्यांच्या घरी, मुक्कामी होतो त्यांच्या घरी,
हा, हो हो, बरोबर आहे.
हा
त्यांच्या घरी सकाळी आंघोळ पांघोळ झाली,
हा, आंघोळा स्नान झाले.
हा
चहा पाणी झालं.
हो, काय सांगितलं?
त्यांनी मला सांगितलं, म्हणे मुरली भाऊ, म्हणलं का हो?
हा हा,
म्हणे या बाईला बारा वर्ष लग्नाला झाले.
लग्नाला झाले.
म्हणलं हो ना, बारा वर्ष झाले, मूलबाळ म्हणलं काहीच नाही.
हा, बरोबर आहे.
आणि त्याला एक कारण आहे, त्या बाईचा नवरा माणसात नाही म्हणे.
काय कारण आहे?
ए त्या बाईचा त्या बाईचा नवरा माणसात नाही,
तू नालायक नाही का? तुला काही अक्कल आहे का? त्या बाईचा नवरा माणसात नाही याचा अर्थ काय?
तो भाऊ बोलला ना हो.
कोणता माणूस बोलला?
आपण रात्री मुक्कामाला
माझ्या समोर पाठवून दे त्यांना.
रात्री मुक्कामाला होतो तो,
आणि एवढ्या लोकांमध्ये सांगतो की त्या त्या माणसाने काय सांगितलं?
एवढ्या माणसात त्या माणसाने सांगितलं मला, म्हणजे माणसात नाही याचा अर्थ तुम्हाला राग राग आला का भाऊ?
याचा हा याचा अर्थ काय? बेकार राग आला. हा,
तुमचा शेतीचा धंदा
बारा एकर बागायत पाटाचं पाणी माझ्या शेतामध्ये,
एकदम बरोबर.
बारा एकर
बारा एकर बागायत.
भाऊ काही गट करेल असतील,
हा
हा चार चार एकरच्या एका बाजूला
हा, चार चार एकराचा गट आहे.
चार चार एकर
पहिल्या चार एकर मध्ये ऊस लावला. हा हा ऊस आपल्या वावराचा, शेता शेतातला आहे,
हा पण शेतात.
म्हणजे हा ऊस भाऊ
माझ्या वावरातला.
हा
माझ्या पैसे आटला तो ऊसवाला जो बसेल होय ना, आपल्या औंधाना पाऊस जाऊ देणार नाही.
हा, काय झालं?
माहिती औंधाना पाऊस जाऊ देणार नाही.
अरे तुला माहिती आहे का, म्हणजे मला काय शेती नाही.
नाही वय ना.
बारा एकर बागायत, पाटाचं
बारा एकर
आहे आहे शेती आहे.
पाणी. हा,
चार एकरात ऊस.
चार एकर मध्ये ऊस लावला.
भाऊ दुसऱ्या चार एकरात
हा, आपल्या खानदेशामध्ये धुळ्या जिल्ह्यामध्ये काय म्हणता, कोणी कपाशी म्हणत, कोणी कांबड्या म्हणतात.
कामोड्या कामोड्या
कपाशी लावली चार एकर मध्ये.
चार एकर कपाशी, चार एकरात ऊस बाजूला भाऊ तिसऱ्या चार एकरात
हो हो, चार एकर मध्ये. हा हा, तिसऱ्या चार एकर मध्ये कांदा लावला. हा मोठा कांदा.
असं
केवढा? ओ एवढा ना राहत, एवढा ना, एवढासा एवढासाच कांदा एवढा.
हा, म्हणजे चार एकर मध्ये कांदा लावला.
पहिल्या चार एकरात ऊस, दुसऱ्या चार एकरात कपाशी, तिसऱ्या चार एकरात भाऊ बारा एकर बाग आहे बरोबर.
हा, ऊस लावला, कपाशी, हा हा, कांदा लावला. हा हा, बारा एकरचं बाग आहे, पाटात पाटाचं पाणी.
पाटाचं पाणी भाऊ एक चोंडक्यावाला, एक सांबळवाला, एक जात्रीवाला, एक मुरळी.
हो हा, बरोबर आहे. हा, संबळवाला, बरोबर आहे. हा
तुम्ही पाहिलं तुमच्या हातात काकडा गाणार, ते पाहिलं येडं वाकडं बोलणार.
हा हा, बरोबर आहे. बर,
एकूण आपण सहा माणसं बारा एकर बाग आहेत भाऊ.
सहा लोक, बारा एकरचं बाग आहे. हा
बारा एकर बाग आहेत वाला.
हा, माझ्या आई नालायक नाही तर माझ्या आई घालायला लावतो का रे?
या सहा माणसाला तुया घाला घेऊन
इकडे
अहो असं नसतं. अहो आता ही सगळी लोक बसली आहेत, यांच्याकडे पैसे बागायत आहे का?
तुला काय माहित
पैसा
पण देवाची भक्तीला बसले ना, म्हणून किती पैसे असली तरी आपल्याला ही देवाची भक्ती करावी लागते.
त्यांच्या देवाच्या भक्तीमुळं म्हणून इथं
म्हणजे आपण देव करता म्हणजे का मला नाही माहिती.
हा,
हा
तुला माहिती नाही.
म्हणून जर आपण कोणत्याही देवाला नवस केला तर आपल्याला भगवंत पावत नाही असं नाही, भगवंत आपल्याला नक्कीच पावतो.
हा,
जर आपण देवाला नवस केला किंवा आपल्याला मुलगा किंवा मुलगी झाली, त्याचा सुद्धा कोणी बारशाचा कार्यक्रम ठेवतो, कोणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवतो, सव्वा महिन्यामध्ये पण ठेवतो आणि सव्वा वर्षामध्ये पण.
बरं का
म्हणून म्हटले बाई परकारी परकारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो.
असत ना.
होय.
नको
इकडे ऐका, इकडे पुढे का रे? तुला माहिती का, कीर्तनामध्ये पाहिलं राधा आणि कृष्ण असतो, हाय का नाही?
काय झालं? हो ना हो.
कीर्तनामध्ये पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनामध्ये पाहिलं.
राधा आणि कृष्ण.